सुटला 19 सुटला या मैदानातला आणि 19 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी 19वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढा चालू आहे. कोण बाजी मारणार, कोण बाजी मारतोय? 4 जणात लढा चालू आहे. बाजी मारली का बाळानं?
गट क्रमांक 19 चा निकाल. गट क्रमांक 19 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न कार्तिक राज योगेश रणखांबे यांचा राजा आणि मायाका प्रतिष्ठान पांढरेवाडी सुरेश शंकर वनमाने यांचा ओव्हरटेकिंगस सावळ्या ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
गट क्रमांक 13 चे विजेते बैलगाडी मालक आपण या ठिकाणी येणार का? होय, 13 चे विजेते बैलगाडी मालक आपण या ठिकाणी या.